मराठवाडा येथे मागील आठवडाभरात अतिवृष्टीमुळे प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे. यामध्ये अनेकांची शेती वाहून गेली, घरांमध्ये पाणी शिरले, जीवनोपयोगी वस्तूंचे प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झाले. हजारोंचे संसार यामध्ये उघड्यावरती आले असतानाच त्यांना मदतीचा हात म्हणून टाकूबाईची वाडी, तालुका फलटण येथील या छोट्याशा गावातील ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणावरती जीवनोपयोगी वस्तू, धान्य, कपडे रूपाने मदत जमा करून ती नुकतीच मराठवाड्याकडे पाठवली आहे. यामध्ये गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, हरभरा, कपडे, साड्या, तेल, मसाले, काडेपेटी, कोलगेट अशा जीवन व आवश्यक वस्तू यामध्ये पाठवण्यात आल्या आहेत. नेहमीप्रमाणे संकटाच्या काळात टाकूबाईच्या वाडीने सामाजिक भान जपून वेळोवेळी विविध मदत केली आहे. त्याचप्रमाणे या कामगिरीबद्दल टाकूबाईची वाडी ग्रामस्थांना धन्यवाद देण्यात येत आहे.
झणझणे. फंडमधलं पण चाललंय ना गोळा करायचं.
हा, सगळीकडे.
दिवसभर बाजरी.